balasaheb thackeray, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं घर शेजारी होतं, त्यामुळे मला चोवीस तास छान पोलीस प्रोटेक्शन असायचं.
आ. <laughs>
<laughs> कधीही मला क-, भीती वाटली नाही कलानगरमध्ये जाताना.
हं.
रात्रीचे दोन, तीन, चार वाजू देत, की, अ, तिथे पोलीस प्रोटेक्शन असायचं.
हं. भेटणं झालं होतं कधी बाळासाहेबांशी?
बऱ्याच वेळेला, अ, ते म्हणायचे मला, हो प्रत्यक्ष मला बोलवायचे ते घरी आणि छान गोष्टी सांगायचे.
बोलणं? आ.
त्यांचे बापरे कितीतरी जोक्स सांगायचे. त्यांचा, अ, स्वभाव खूप खेळकर होता, खूप मार्मिक बोलायचे ते.
हं.
आणि, अ, मला म्हणायचे, काय ग, अ, गोव्याची मुलगी, अ, कसं काय गोव्यावरनं इथे आलीस?
हं, हं. म्हणजे बाळासाहेब अशी हाक मारायचे, गोव्याची मुलगी.
आणि दाम हो गोव्याची मुलगी, ये ग इकडे, अ, दामूकडे राहतेस तू, असं म्हणजे त्यांचं असं म-, माझ्याशी करायचे.
<chuckles> हां. हं.
मग माझी आई आणि मी त्यांना भेटायला गेलो होतो तेव्हा खूप आम्हाला जोक्स वगैरे सांगितले त्यांनी. अ, मग ते म्हणायचे की, अ, अ, म-, बसून मी बियर पितो दुपारी, पण ही कॅलरीशिवाय बियर आहे वगैरे. म्हटलं बापरे, हे सांगून बियर पितात सगळ्यांना, म्हणजे असं म्हणजे इतकं गमतीशीर त्यांचा स्वभाव म्हणजे खूप.
हं. <chuckles>
आणि, अ, मग मिथूनला फोन लावणार, ह्याला फोन लावणार आमच्या समोर, आणि मग त्यांच्याशी आमचं बोलणं करून देणार, असं असं त्यांचा स्वभाव होता.
हं, हं.
खूप छान, म्हणजे खूप मार्मिक बोलायचे ते, मला आवडायचं त्यांचा स्वभाव.
हं, हं.
आणि मला असं वाटायचं बापरे, जे ज्यांचं लिहून येतं एवढं balasaheb thackeray ते शेजारी राहतात आणि त्यांचं मला दर्शन होतंय, असं मला त्यावेळेला वाटायचं. आणि त-, कारण खूप लिहून यायचं ना त्यांचं, म्हणजे महाराष्ट्र म्हणजे balasaheb thackeray असं म्हणजे अ, समीकरण होतं ते.
येस. हं. ते समीकरण होतं.
आणि एवढा मोठा माणूस यांचं दर्शन मला नेहमी होतं, म्हणजे मी किती भाग्यवान असं मला वाटायचं.
<chuckles> हं. बरोबर.